नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अरुण भास्कर आणि तुळशीराम भास्कर यांचा कांद्याचा प्लॉट बघू शकतोय. कांद्याची हार्वेस्टिंग चालू झालेली आहे. कांद्याची तुम्ही क्वालिटी बघू शकताय, कलर बघू शकताय कांद्याचा, कांद्याची साईज पण बघू शकताय तुम्ही, कांद्याची साईज बघू शकताय. आणि मेन म्हणलं तर हा असा प्लॉट आहे की ह्या प्लॉटनी दोन पावसाळ्यात पावसाचे म्हणजे पाऊस दोन वेळेस जो पाऊस झाला होता त्या पावसामध्ये असलेला प्लॉट आहे हा. आणि 15 दिवस आधीच कांद्याची हार्वेस्टिंग झाली. मावशी नमस्कार.
बोला.
मावशी, कांदा काढायला कसा गेला?
सोपे गेले.
अं?
सोपे गेले.
सोपे गेले.
जड नाही गेले, हलके गेले, हातावर खेळले.
हातावर कांदे खेळले.
हम्म.
असं कांद्याचा कलर कसा वाटत आहे मावशी?
कलर छान आहे कांद्यांचा.
कलर छान आहे. सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगा.
अरुण विठ्ठल भास्कर.
हे गाव कोणतं आहे?
जोगलटेंभी.
जोगलटेंभी. सर, आपण जो तुमचा कांद्याचा प्लॉट बघतोय, आता ज्याची हार्वेस्टिंग चालू आहे, ह्या कांद्याची लागवड कधीची आहे?
28 डिसेंबर.
28 डिसेंबरची लागवड आहे.
हो.
ओके. आता तुम्ही एक सांगत होते की ज्या टायमिंगला तुम्ही लागवड केली त्या टायमिंगला तुम्ही पाऊस झाला होता ना?
हो, पाऊस झाला होता.
ओके, म्हणजे लागवड झाल्यानंतर पाऊस झाला होता.
लावले लगेच लगेच पाऊस झाला 2-3 दिवस.
तुम्ही मला एक सांगा सर, तुम्ही कांद्याला बेसल डोसमध्ये काय वापरलेलं आहे? वापरलेलं आहे तुम्ही?
कृषी भारत.
तुम्ही कृषी भारती खतं वापरलेले. कसे वाटले सर तुम्हाला रिझल्ट?
चांगले वाटले.
आता जर तुमचा कांदा बघितला, तुमची कांद्याची साईज आता ही साईज झालेली आहे.
हम्म. हो.
अजून तुमचा कांद्याचा मांड पण बाकी आहे. हा जर मांड सगळा जर खाली जिरला असता, तर काय वाटतं तुम्हाला, साईज अजून साईज वाढली असती.
हम्म. हम्म. वाढले असतील. हम्म.
आणि 7 दिवस बाकी असताना तुम्ही कांदा काढलात.
हम्म. हो.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं सर, तुमचा जर खर्च जर बघितला कांद्याचा तर तुम्हाला कृषी भारतीच्या तुम्ही आधी पावडर खाली टाकलेली होती, नंतर दाणेदार खतं वापरले होते, तर खताची बाजू बघितली तर खर्च कसा वाटतो सर तुम्हाला?
हम्म. हम्म. दाणेदार टाकेल होते. चांगलं वाटतं ना. चांगले रिझल्ट.
आणि तुम्हाला जे कृषी भारती खतं वापरले त्यांचा रिझल्ट कसा वाटला?
चांगलं वाटलं.
चांगला वाटला.
हम्म.
हो. काय वाटतं सर तुम्हाला, आपला जो जोगलटेंभी परिसर आहेत आणि ह्या बाजूचे जे कांदे आहेत हे पण तुमचेच आहेत ना?
हो.
हा सगळा वरून खालपर्यंत सर्व कांदा तुमचाच.
हम्म.
तुमच्याबरोबर जे काही लोकांचे कांदे होते, म्हणजे हा प्लॉट जेव्हा तुमचा कांदा लावला होता त्याबरोबर तुमचा अजून एक इथलाच एक प्लॉट होता रासायनिक होता, त्या प्लॉटची आज काय पोझिशन झाली?
हम्म. हम्म. थोडा कमी निघाला तो, साईज कमी झाली त्याची.
साईज कमी झाली. ओके. काय वाटतं सर तुम्हाला, आपल्या इथल्या जयशिव म्हणजे जोगलटेंभी भागातील शेतकऱ्यांनी खतं वापरले पाहिजे का?
हम्म. हो, वापरले पाहिजे.
ओके सर, धन्यवाद.